Hmm su एक होता शेतकरी तो शेतात खूप कष्ट करायचा शेताभोवती त्याने झाडे लावली होती त्या झाडांवर मधमाशी कोकिळा खारुताई चिमणी कावळा राहत होते त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या त्या सर्वांची खूप मैत्री होती एक मुंगी बाहेर फिरायला गेली फिरता फिरता ती शेतात पोचली शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक टपोरी आणि टवटवीत मुंगीलाही फुले फार खूप आवडली ती गेली शेतकऱ्याकडे त्याला म्हणाली शेतकरी दादा शेतकरी दादा काम करता सदा नकदा करणार का यंदा फुलांचा धंदा शेतकरी म्हणाला हो ग बाई करतो ना धंदा फुले तोडतो बिया वाळवतो तेलासाठी बिया पेरतो सर्वांसाठी कष्ट करतो शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले घरी आली फुलातल्या बिया काढल्या काही बिया कोकिळाला दिल्या काही बिया खारुताईला दिल्या काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला निमाश मस... मदमाशीला दिल्या स्वतःही काही घेतल्या त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या कोकिळ्याच्या कपाळावर आल्या आठ्या तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया कावळ्याने बिया पाहिल्या तो म्हणाला बाई असं करतेस अंड्याबरोबर बियाही ठेवतेस नको माझ्या घरट्यात बिया सगळ्या बिया जातील वाया त्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या चिमणीने पाहिल्या बिया बसली बिया सोलायला सोलता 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 कंटाळा आला काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला खारुताई होती खूप चपळ सारखी तिची पळापळ पड़। बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली प्रत्येक बी लपून ठेवली शेंड्यावरून जमिनीवर जमिनीवरून खेळता खेळता बी आणि खाऊन टाकली होती मोठी चतुर काम करण्यास बिया पाहून विचारात घडली करावे काय बियाचे भले व्हावे सर्वांचे उपाय काही सुचे ना झोप काही लागेना काळ होताच चटकन उठली बिया घेऊन जमिनीवर आली आनंदाने गाऊ लागली यारे या रे या मित्रांनो खड्डा करू या कावळा म्हणाला कशासाठी कशासाठी म्हणाली बिया रुजत घालण्यासाठी कोकिळा म्हणाली मला नाही वेळ कामाचा अन्न माझा कधी बसायचा मेळ कोकिळा गेली उडून चिमणी राहिली झोपून मला माझ्याच्याने होणार नाही काम करून जमलोय बाई ताई आली सर सर डोळे फिरवीत घर घर मधमाशीला म्हणाली ताई ताई थांबतेस का जरा बघ सुटलाय छानसा वारा खेळून तो तोपर्यंत काम तूच कर मग मधमाशीने बिया रुजत घातल्या पावसाळा आला पाऊस पडला बिया रोज रुजल्या रोपटी भरभर वाढू लागली त्याला पिवळी फुले आली फुले वाऱ्यावर डोलू लागली फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली रुजत घातल्या बिया चार त्याला आली फुले फार कामाची धरारे कास तरस मिळेल पोटाला घास